नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देश महिला अत्याचाराच्या घटनांनी होरपळून निघत असताना महाराष्ट्रातील बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेनं राज्यभरात संतापाची लाट निर्माण होते. राज्यभरात मोठी निदर्शनं करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली जात असून हे प्रकरण 4 ते 5 दिवस उशिरा उघडकीस आल्यानं मोठा संताप देखील व्यक्त केला जातो. या प्रकरणी आता पोलीस आणि राज्य सरकार देखील ॲक्शन मोडवर आलं असून या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं पाहूयात. 13 व 14 ऑगस्ट रोजी बदलापूर येथील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन 4 वर्षीय विद्यार्थिनींवर 23 वर्षीय सफाई कर्मचाऱ्यानं शौचालयामध्ये लैंगिक अत्याचार केले. यातील एका मुलीने तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार कुटुंबियांकडे केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आलं. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री गुन्हा नोंदवण्यात आला. मात्र गुन्हा नोंदवून घेण्यास पोलिसांनी दिरंगाई केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. घटनेची माहिती प्रसारमाध्यमांवर येताच राज्यभरात खळबळ उडाली. बदलापूरमधील संतप्त जमावानं रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन केलं. आंदोलनात पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. त्यामुळं संतप्त जमावानं पोलिसांवरही दगडफेक केली. असेच आणखी संतप्त पालक आणि नागरिकांनी एकत्र येत शाळेसमोर आंदोलन केलं. यानंतर शाळा प्रशासनाच्या वतीनं माफीनामा सादर करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्गशिक्षिका आणि विद्यार्थ्यांना स्वच्छतागृहात ने आण करण्यासाठी जबाबदारी असलेल्या आयांचं देखील निलंबन करण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी असलेला सफाई कर्मचारी कंत्राटदार कंपनीच्या माध्यमातून कामावर रुजू झाला होता. त्या कंपनीचा करार रद्द करून या कंपनीलाही काळ्या यादीत टाकण्यात आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवर देखील कारवाई झाली असून त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक शितोळे यांची बदली करून किरण बालवडकर यांची वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या प्रकरणी गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर टीका होत असल्यानं फडणवीसांनी माध्यमांसमोर येत IPS अधिकारी आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली SIT समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत. याबरोबरच मुख्यमंत्र्यांनी देखील आरोपीला कठोर शिक्षा देऊ असं सांगत हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात जाणार असल्याची माहिती दिली असून या प्रकरणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपीचं वकीलपत्र घेऊ नका असं आवाहन कल्याण वकील संघटनेतर्फे करण्यात आलं असून आरोपी अक्षय शिंदेला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाचे राज्यभर संताप उमटत असतानाच सत्ताधारी आणि विरोधक देखील एकमेकांवर टीका टिप्पणी करताना पाहायला मिळत आहेत.
बदलापूरमागील आंदोलनामागे विरोधी पक्षांचा हात असल्याची टीका सत्ताधारी पक्षाकडून करण्यात येत असून या प्रकरणी आतापर्यंत 300 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 40 जणांना अटक देखील करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य आणि नेते मंडळींकडून आरोपीला फाशीची शिक्षा दिली जावी यासाठी मोठी मागणी होत असताना सरकारकडून हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आले. त्यामुळं आरोपीला किती वेळात काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातमीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.